नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता आई आजी म्हणू लागतात की बरं झालं, खरं तर माहीला दुखापत झाली आहे. तर सगळे म्हणतात की तुम्ही काय बोलता आहे, पण ती म्हणते हे बघ ना, अक्षयला असं वाटतं की ती खूप उंचावरनं पडली आहे, त्यामुळे ठीक आहे तिला दुखापत झाली तर त्या गोष्टीचा आपल्याला फायदाच झाला आहे. इतक्यात अभि येतो आणि तो सांगू लागतो की नयनाला टेन्शन आलं होतं म्हणून मी तिला सांगून आलो आहे. तर आता सगळे म्हणतात ठीक आहे, काळजी करण्याचं कारण नाही आणि चला आपण बाहेर जाऊन बघूया, नाहीतर ती काहीतरी गोंधळ घालेल. एवढ्यात तिथे मधुमती येते आणि काय चाललं आहे इथे, आणि आता सगळेजण लगेच तिला सांगू लागतात की रमा आली आहे ना. तर इतक्यातच आता मधुमती म्हणते हो का, आली आहे का, आता तिला बघावंच लागणार आहे, तिला चांगले आता सुतासारखी सरळच करते मी. हे ऐकून आता सगळ्यांना मधुमतीचा पुन्हा एकदा राग येतो. दुसरीकडे मात्र आता माही झोपलेली असते आणि अचानक तिला जाग येते. तर ती बघते की अक्षय अजून जागाच आहे आणि निम्मी रात्री उलटून गेलेली आहे, परंतु अक्षय अजून झोपला कसा नाही, हा अजून रात्रभर जागाच कसा काय, माझा नील असता तर केव्हाच झोपून गेला असता. तेव्हा मात्र आता लगेचच अक्षय तिला म्हणतो काय गं रमा, काही होतंय का, आणि हळूहळू तिला उठवू लागतो. तेव्हा मात्र ती उठते आणि लगेचच तो म्हणतो म्हणजे तुला भूक वगैरे लागली आहे का, तर ती म्हणते हो भूक लागली आहे मला. तर इथे अक्षयने तिच्यासाठी सूप आणून ठेवलेलं असतं, तर अक्षय लगेच तिला सूप देतो आणि ती पटापट सूप पिऊ लागते. त्यामुळे अक्षय म्हणतो अगं हळू जरा. तर तेव्हा ती म्हणते तुम्ही बनवलं आहे का, तर अक्षय म्हणतो काय गं तुला माझ्या हातची टेस्ट पण लक्षात नाही का, तर ती म्हणते आहे, पण आता थोडं थोडं आठवत नाही ना कधी आणि काही कळत पण नाही कधी कधी. त्यामुळे ती आता विषय बदलते. दुसरीकडे आता लगेचच सूप पिऊन झाल्यावर तिच्या हातातनं सूपचं बाऊल ठेवतो आणि तिला पाणी पाहिजे असतं, पण बोलणार कशी, त्याच्या आधीच आता अक्षय तिला पाणी देतो. हे बघून मात्र माहीला खूपच नवल वाटतं. त्यानंतर मात्र आता तो तिला सांगू लागतो तुला हे सगळं कसं काय झालं पण, म्हणजे तू कुठे होती, काय झालं मला सांग सगळं. तर तेव्हा ती म्हणते हो सांगेन, पण आता मला खूप त्रास होतोय ना, तर मला आराम करायचा आहे. तर अक्षय म्हणतो अरे हो तू आराम कर हं. आणि त्यानंतर मात्र आता माही झोपते आणि इकडे अक्षयला पण झोप येत असते. दुसरीकडे मात्र आता माहीच्या डोक्यावर हात ठेवून अक्षय तिला झोपवण्याचा प्रयत्न करत असतो. माही मनाशी विचार करते की खरंच ही रमा किती लकी आहे, हा किती प्रेम करतो तिच्यावर, माझा नील पण माझ्यावर एवढा प्रेम करत असता तर. दुसरीकडे मात्र आता काका खूपच चिडलेले असतात आणि मावशीला सांगत असतात की शशिकांत आणि ते पार्वतीबाई तर स्वार्थी आहेच, पण ते आपल्या मुलीचं कसं काय दुसरं लग्न लावू देऊ शकता, मी असं होऊ देणार नाही. आणि इकडे मात्र मावशी म्हणतात पण आपल्या अक्षय बापू तर तयार नाही ना, अक्षय जावई बापू तर तयार नाही ना, असं म्हणून ती त्यांना शांत करते. दुसरीकडे आता बाजूला अक्षयला बघून माहीला राग येतो की हा इथे का झोपला आहे आणि त्यामुळे आता ती तिथनं पळून सीमाकडे जाते आणि क्यूट आंटी तू इथे आहेस, मी तुला घरभर शोधते आहे. तर तेव्हा ती म्हणते अगं हो, पण काय झालं काय? तर त्यानंतर ती सांगू लागते की तुझा मुलगा माझ्या बाजूला झोपला होता आणि आता या गोष्टीचा तिला राग येतो. तर सीमा म्हणते ठीक आहे, मी बोलते त्याच्याशी, यापुढे तो येणार नाही तुझ्या रूममध्ये आणि जर आला जरी तरी झोपणार नाही, याची काळजी मी घेईल. तरी पण तुला त्याने काही त्रास दिला का रात्री, असं ती विचारते. तर ती म्हणते नाही, त्याने मला काहीच त्रास दिला नाही. तर तेव्हा सीमा म्हणते मला कळतं आहे तुला त्रास होतो आहे या गोष्टीचा, पण काय आहे ना, तो तुला बायको समजतो आहे ना, त्यामुळे हा सगळा गोंधळ होतो आहे, पण तू काळजी करू नको, मी बोलेन त्याच्याशी. तेवढ्यात तिथे अक्षय येतो आणि काय गप्पा सुरू आहे का, असं झालं असेल ना, खूप केव्हापासूनच्या गप्पा राहिल्या आहे, किती बोलायचं किती नाही, मी चहा ठेवतो तुमच्यासाठी. इतक्यात अक्षय म्हणतो अगं सॉरी, काल मला आहे ना तिथेच डुकली लागली, त्यामुळे मी तिथेच झोपून गेलो, पण मी तुझ्या बाजूला झोपणार नाही बरं का, तुझी तब्येत बरी होईपर्यंत. आणि तेव्हा मात्र इकडे माहीला खूपच बरं वाटतं आणि आलोच मी चहा ठेवून. आणि तेवढ्यात आता सीमा तिला खुणवते, काय मग कळलं का? आणि त्यानंतर अक्षय निघून गेल्यावरती म्हणते बघितलं ना माझा अक्षय कसा आहे, मला खात्री आहे आणि आता सगळे प्रॉब्लेम ठीक झाले ना. तर तेव्हा माहीसुद्धा तिला आनंदाने होकार देते. दुसरीकडे मात्र खरी रमा आता पुन्हा एकदा शुद्धीवर येते आणि तिला खूपच त्रास होत असतो, कारण तिला प्रचंड अपघातामुळे खूप जखमा झालेल्या असतात, तिला उठता पण येत नाही आणि बसता पण येत नाही, त्यामुळे ती खूप प्रयत्न करून मोठ्या मुश्किलीने उभी राहण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या सगळ्या शरीरावर जखमा असतात, त्यामुळे ती तिथून सुद्धा कोसळते आणि दरवाजा उघडा कोणीतरी असं म्हणून आवाज देऊ लागते. दुसरीकडे मात्र आता अक्षय किचनमध्ये असतो, तेवढ्यात तिथे माही येते आणि काय गं माझी किचन क्वीन आलीस का असं तिला म्हणतो. तेवढ्यात तू काही काम करू नको असं सांगू लागतो, मी बनवतो आहे. तेवढ्यात ती नको म्हणते, तर मग अक्षय म्हणतो ठीक आहे कर. आणि हे ऐकून पुन्हा आता माही त्याच्याकडे आश्चर्याने बघते. इतक्यात सीमा तिथे येते आणि सीमा त्या दोघांचं बोलणं तिथेच उभी राहून ऐकत असते. आता अक्षय म्हणतो मला तिथून साबुदाणा आणून दे जरा भिजवलेला. आता माही विचारात पडते, आता हा साबुदाणा काय असतो आणि आता कुठून देऊ ह्याला साबुदाणा. तर मात्र आता सीमा तिला खुणवते थांब जरा. आणि सीमा मात्र मोबाईलमधनं बघून प्रत्येक गोष्टीचे इंग्लिश वर्ड आता लिहून माहीकडे पेपरने फेकत असते. त्यानंतर मात्र माहीला कळतं की साबुदाणा म्हणजे काय, त्यामुळे ती तिथनं आणते आणि आता अक्षयच्या समोर नेऊन ठेवते. तेव्हा मात्र अक्षय म्हणतो की वरती दाणे असतील त्याचाही कूट करून ठेव. आणि तेव्हा मात्र माही काय विचार करावा आता हेच कळत नाही. तेवढ्यात आता सीमा दाणे म्हणजे काय हे सगळं लिहित असते. तर इतक्यात लगेचच अक्षय म्हणतो पण त्याआधी मला मुगाची डाळ हवी. आणि इकडे सीमा चिडते की तिला किती पानं फाडावी लागतात म्हणून ती आता मुगाच्या डाळीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात ते लिहित असते. एवढ्यात मात्र वरती डाळ आहे असं सीमा तिला खुणावून सांगते आणि इतक्यात चिठ्ठी फेकल्यावरती अक्षयच्या डोक्याला लागते आणि त्यामुळे अक्षयला असं वाटतं की रमा त्याच्याजवळ येण्याचा प्रयत्न करते म्हणून तोही तिला प्रेमाने जवळ घेतो. इतक्यात आता मुगाची डाळ देते तुम्हाला काढून, तुम्ही तयारी करा असं सांगू लागते आणि सीमा खुणवते की वरच्या कॅबिनेटमध्ये आहे बघ. तेव्हा मात्र आता डाळ खूप असतात त्यामुळे तिला कळत नाही म्हणून ती सगळ्या बरण्या खाली काढते आणि इकडे सीमा डोक्याला हात लावते. त्यानंतर मात्र आता पटकन सीमा किचनमध्ये येते आणि काय काय चाललं आहे दोघांचं असं म्हणून विचारू लागते. तेव्हा मात्र आता लगेचच ह्यांना डाळ पाहिजे आहे असं सांगता सीमा म्हणते, पण तू एवढ्या डाळी घेऊन कुठं चालली? तर लगेचच अक्षय म्हणतो, काय गं, मी फक्त मुगाची डाळ मागितली, तू एवढ्या डाळ कशाला आणल्या? आणि असं म्हणून तो तिला हसू लागतो. तेव्हा लगेच ती पुन्हा डोक्याला हात लावते, काय ना मला त्रास होतो आहे. तर अक्षय पुन्हा घाबरतो, बापरे त्रास होतो आहे का? तर इकडे आता सीमा खूपच चिडते, अजिबात नाटकं करू नको की डोक्याला वगैरे लागला आहे, चक्कर येते आहे, नाहीतर बघच. तर इकडे अक्षय खूप पॅनिक होतो, चल डॉक्टरकडे जाऊ. परंतु आता रमा लगेचच सीमाकडे जाते की आई मला बरं वाटत नाही, मी जरा जाऊन पडते. आणि अक्षयला मात्र फारच विचार पडतो की रमा मला सगळं सांगत का नाहीये की तिला नक्की झालं काय होतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता खऱ्या रमाला एक लहान मुलगा येऊन विचारतो की पाणी हवं आहे तर साईदादाला सांगायचं ना. तर ती विचारते कोण साईदादा? तर मात्र तो मुलगा सांगतो ज्याने तुमचा जीव वाचवला. इकडे रमा म्हणते पण मी कोण आहे, मला काहीच आठवत नाही, मी कुठे आहे? आणि खऱ्या रमाला मात्र काहीही आठवत नसतं. दुसरीकडे मधुमतीला आता माही हाय म्हणते तेव्हा ती म्हणते तू खूप संस्कारी आहे ना, मग मोठ्यांच्या पायाने पडतायत का? तर तेव्हा माही म्हणते तुम्ही रिस्पेक्ट द्याल तेव्हाच पाया पडेल ना. आणि हे ऐकून मात्र अक्षयलाही आनंद होतो आणि सीमाला मात्र टेन्शन येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.